आईच खूप करते. घाबरायचं नाही इवाईन बाय, जा हळू ना पोरीला पाठवा तुम्ही.
का म्हणला का तू? हा अगं हेच पोरगी हो.
हे पोरगी हो, मरतेच नाही वाचस तू.
काऊन का?
हा झांज्या मोर घरी नेऊन म्हणतेस?
का नाही का, एवढी चांगली पोरगी आहे का? पोरगी नव्हत्या.
हा पांठेला तुझ्या त्यानं ढकला.
अरे आता अगं तुझ्याही पोरी भेटत नाही का करत? एवढी सुंदर आहे, मला आवडली. तुला लग्न करायचं आहे का?
अबे तू चुकून तर पोरीच्या मायाला पसंत नाही केला.
मला पसंत मला.
थांब, मी आतमध्ये जातो ना पाहून येतो कोण
अरे अरे रायरा होते ना धसाले पाहते तुर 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 चालला. मी म्हणताव ना हेच पोरगी हो म्हणून.
हेचो.
मी पसंत केली पोरगी, मला माहित नाही का?
मरशेत नाही वाचस तू का? पोरगी पाहालाच बे, गावभर नमुना.
बस.
त्याच्यापेक्षा एखादी बदक पाहिला असतं तर परवडला.
अरे काहून तुला सांगलो नव्हतं का? हा पोरगी चालली तर अशी 5-5 फुटाचे गड्डे करते म्हणून.
तर असं मला माहित होता का?
तू काय पण तू जास्त बोलू नको, जोडाच्या अगोदर तोडशील.
हा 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 अर्धा तास उभा आहे, चाय ना पाणी नाही देऊन राहिला.
अरे देते ना. कसा बोलते हा बुडगा. अगं चहा शिजायला वेळ नाही लागे का?
आता येथून म्हणून माहिती होता तर शिजवून नाही ठेवता आला का? तशीच पोरगी पाहावा लागते.
पिचकून मारतो कोणी घेतले बितले ना वीज हो
सोयर घ्यायचा रेकॉर्ड आहे माझा. हा नवो
आणते काका घे का, घे घे ना का, ना का.
घे नवो तशी झुला झुला दिसता. हा
कसा वाटला?
पियवाल्याचा हो कसा वाट.
अरे नाही
दोलाय दोलाय दोलाय.
हा दोला धर तुझ पे दोला है, दोला है दोला है करते आपणच पेते ना गोला आहे म्हणते.
आगे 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 धर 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 बस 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 बस.
बस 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 का बस, माझा नातू बस म्हणते तर बस.
अरे का पिंचवतेस का त्याची? अरे हात काढ म्हणतो.
गोल्या येतीच महादेवाचा नंदी बसला होता रे.
बरं बरं नाव बिव विचार.
हा विचारतो विचारतो. ए बसा बसा बसा.
ये ये बस.
हा हा टेबल वगैरे लाव, तकलीफ कर.
हो हो
हा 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 होते होते. हा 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 ये बस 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 बस. मला काय प्रश्न विचारायचे आहेत तुला? बस बस बस.
अशा काही कामाच्या गोष्टी करावा. आल्या आल्या.
आश्रा स्वभावाची आहे.
काहून बे अशी हिडिंबा राक्षसीनवाले करते ना,
ते लाजली लाजली
नवीनच पद्धत आहे लाजावची. हो ये बस बस बस. तू का मला का पाया लागावं ठेवतास का हिच्या घरी?
नाही का ते थोडसा
इले तर सपोर्ट लागते माणसाचा.
मी आव तरी.
कायचे टावर उभे केलं बे?
हो ते नाही का एक जिओचा आणि एक आयडियाचा नेटवर्क नेटवर्क.
हा चांगला 24 तास आमच्या घरी दरवडत राहील.
हो हो हो
हा तर चल सांग मुली, तुझे नाव काय आहे ते सांग.
माझं नाव की नाही बुलबुल.
हा कायचा फुल फुल म्हणते बे?
बुलबुल बुलबुल, पाणी का बुलबुल जैसा बुलबुल.
तोतडी आहे का बे? तोतडी आहे का?
अहो ते चिकन सुपारी खात होती हिची लहानपणी नाही का, तर त्याच्यावर जीभ जड आली आहे.
हा बर, आम्ही पावड्यांना तासून टाकू. हो बर, तुला काय घरातली कामं येतात जसे की स्वयंपाक करणे?
येते.
अजिबात नाही, पण की नाही मला दिवसातून तालवेल खायला आवडतं.
हा 2-3 एकराचे धांदे एकटीलाच लागतील.
अरे तर तू काय टेन्शन करतेस का? मी करीन मी करीन मी करीन मी करीन,
स्वयंपाक करशील? भांडे घासता येते?
कधीच नाही घातले मी,
मी भरीन, मी धुईन, मी घासीन मी घासीन,
बरं पाणी भरता येते?
ते तर जमतच नाही.
मी भरीन मी भरीन,
झाड बोर करता येते?
छी
मी करीन मी करीन मी करीन मी करीन.
आणि पोरा बरा?
नाही बरं बरं मात्र हे करेन ते एवढा टेंडर हिच्या का.
हा बरं, गणित वगैरे काय जमते?
जमते ना आजोबा थोडं थोडं.
म्हणजे हिशोबात चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे.
हुशार आहे का? हुशार आहे हुशार.
बरं हा एक आहे आणि हा एक आहे, यांच्यामधून एक गेला, राहिलं किती?
ए
तुझ्या बापानं पाहिलं, हा एक आहे आणि हा एक आहे, यांच्या मधून एक गेला आहे, दोन तर जागेवरच आहेत.
तुम्हाला माहित असेल मग कशाला विचारता आजोबा?
तुला उत्तर देते.
तर तुझ्या बापानं पाहिला का? हा एक ना हा एक येतून कोण म्हणतात तू जाते का? आईच्या बाई चांगले लग्नाचे प्रश्न विचार ना.
लग्नाचे विचारतो. एका कुत्र्याने 4 किलो मिठाई खाल्ली आणि किलो काट्यावर वजन मोजला तर 4च किलो होता, तर मिठाईमधून कुत्रा गेला कुठे?
आजोबा तुमचा प्रयत्न बाजूला लावू द्या, अगोदर माझ्या प्रयत्नाचा उत्तर द्या. एका पेण्याचा थाई ते अक्कल किती?
आता तुला पाहायला मिळालं का मला पाहायला तू आलीस? लग्न माझा आहे का तुझा आहे?
तर तुझ्या बापानं पाहिला का कुत्रा मिठाई खाते ना आमका?
सांगून राहिलं. चोप. अबे किलो काट्यावर बसायच्या अगोदर कुत्रा शी करावला गेला होता.
मस्त सांगते कधी असा कोणी पोरी पाहायला गेला असे प्रश्न विचारतात.
आता विचार दिला, एक शेर बेसनाचे भजे किती बनवशील?
तुझा आजोबा अलते अलते भलते प्रयत्न विचारत असेल ना तर
चालली ते का बेटे?
तू असे प्रश्न विचारतेस कोणी लग्नाला पोरगी पाहायला गेल्या असे प्रश्न विचारतेस का?
बाबा तर आता का मोठा विचारलो, एक शेर बेसनाचे भजी किती 2 पाव बनवायला पाहिजे.
अरे ते नवीन नवीन आहे, होते कमी जास्त.
कमी जास्त फेल आहे पोरगी.
नाही नाही
अबे तोतडा भज्या गावात नेमका का म्हणतील गावातले लोक?
तुझ्या पाया पडतो आता. मला मस्त आवडली का, मला मस्त आवडली. तू काही कर, माझ्या लग्न लावून दे, म्हणजे लावून दे मला.
अबे ते कशी करते थट्ट्यात ते लागले त्यांना फटन म्हणते.
तर मी पाहिन ना का, मी पाहिन ना, ढोट्यात जाऊ नाही तर विहिरीत जाऊ, मी पाहिन.
अबे पण तू घाई काऊन करतेस? उद्या गावातले लोक म्हणतील आपल्या नातवासाठी यांना तोतडी बायको मागून दिला तर गावात उत्तर कोण देईल?
गावडी बोल ना का. नाही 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 नाही, आजा माझा आजा, माझी कुची कुची मस्त पसंत आहे.
म्हणजे तुला पसंत आहे? पुरा पसंत आहे?
हो पाहिजे म्हणजे पाहिजे.
नेमकी हेच पाहिजे? मरतेच नाही वाचस. जा, तो थैल्यामध्ये माझा नारळ पुडी आहे, तो घेऊन ये, आज तुझा साक्षगंधच उरकवतो. जा. हो
आजा माझा लग्न लावून देते. माझा लग्न होते.
बयात झाला हा. लग्नासाठी एवढा बया पोरगा नाही पाहिला, धोत्या त्याला लग्न म्हणते. का पाहिलं माझ्या नातवाना हिच्यामध्ये ना कोणती कायाला मोहिनी दिलं ते समजच नाही मला. बोलावत्या मायाले.
सोनवा बुलबुल माझ्या बाबू बुलबुल या मा या.
सोना का बे असं काफीन म्हणते ना बे.
कोंबडा कापील म्हणते, कोंबडा कोंबडा कोंबडा.
हे जर अगोदर जेवली तर आम्हाला एखाद पीस राहील.
राहते राहते राहते.
मनातल्या मनाशिवाय तिथे मरीन एकच नाकावर बुकी हो.
तसं नको बोलू का. ओ माझ्या तू टेन्शन नको बाबा, माझ्या छोना, माझ्या बच्चा, माझ्या बाबू, बस
आमच्या घरी पार्लर मध्ये झालं होतं.
बस माझ्या बाबू. थांब ना का तू का.
बस वा बस, हात पुढे कर.
बस बस.
तुझ्या बापानं पाहिलं ना एवढा नारळ राहते, तुझ्या डोक्यावर मानतो.
असं कर बाबू, अच्छा माझ्या सोना.
हा एक बापाच्या राजी नारळ नाही खाल्लीस. हा विसर्जन करावा लागते त्याचा, ओटीचा नारळ आहे तो.
तर तिले का समजते का?
चालली जशी हद्रवली.
हो ते कमी जास्त तिले का समजते?
हा हात पुढे कर. हा एक. अरे रे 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 रे, बहुत फेकली खानदान आहे.
नाही नाही, भूक लागली असेल का?
हा सीधे कर, प्रसाद करावा लागते. ते नारळ खाऊन राहिले तिथे पोहे. दोन.
अरे नाही रे, नाही रे,
डोलाय डोलाय.
तुझ्या बापानं पाहिलं गुड का कडू राहते का?
अरे नाही का.
गोळा चोरा करते ते गोडाही नाही म्हणताय सदा. दोन. दर रांगू रांगू पाहते का बापा.
बरोबर सांगा, बरोबर.
बोल्या साडी का तर ते का आणलाच बाई?
आगा साडी पुरेल का इले?
हा झगा आणला.
हो झगमगा बघा माझ्या बुलबुलकडे बघा.
चांगला आहे ना, हवा खेळत राहा.
नाही
ए बुद्या, हवा थेलेल नाही तर ताई होईल. मी आधी तापून टाकीन चल दैगला.
काम कशी करते बे?
ते भीती सारवाच्या आहेत म्हणते, लग्न आहेत ना.
कशा भीती सारवीन म्हणते? बस तुफानच बायको पाहलास, साऱ्या गावामध्ये नमुना आहे बे. हे घरात नेतानी लाजना शरम लागा आता काम आहे.
आता आता झालं ना कार्यक्रम वगैरे, म्हणजे माझा फिक्स झाला ना लग्न आता, म्हणजे लग्न बिलकुल फिक्स, लग्न लागते माझा.
हा हो हो
आता तू एक काम करायचं, तू घरी जाऊ.
हा नाही नाही, तहसील मध्ये काम आहे थोडंसं, तर तहसील मधून होऊनच जातो.
हा तहसील मध्ये कोणता काम आहे ना?
हो बापा आधार कार्ड जमा केला, योजना आले का तर विचारून पाहतो.
कोणती?
बायको भेटो योजना.
अरे बयाच का तशी काही योजना बिजना नाही रे आजा. अगं ते लाडकी बहीण बायासाठी हो, बायको भेटू योजना नाही.
तुले का माहित आहे बे? का माहित आहे सरकारनं कोणत्या कोणत्या योजना करून ठेवलं नाही तर?
अगं तशी कोणती योजना नाही राहते, ते KYC BYC करा म्हणत असतील.
तू चुप राह, तुला माहीतच नाही. बायको भेटो योजना आली, आधार कार्ड जमा केलो, आत्ता जातो दोन बायका घेऊन येतो.
अगं नाही गा, माझा एक त्या तहसीलदार का 3-3 वेळा जाऊ नको, कचने अंदर करून टाकेल कोण्या दिवशी तुला.
काय साठी तू योजना काऊन खाईल माझी तो?
अरे नाही गा, अगं अशी योजना नाही राय, तू सरळ घरी जा, तिकडे बिकडे काही जाऊ नको.
हो नाही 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 नाही, दामोसंगी आणल्या का तुम्ही? हो हो म्हणते.
नाही आणि हो सरळ घरी जा. त्या कोणता काम आहे का त्या बोरिंग जवळ जाऊन राहतेस मस्त. हा त्या बाया पाणी हलवते ना, तू का करत राहतेस का?
अबे तर बोरिंग मरून जर नारू आला तो चेक नाही करावा लागल.
नारू चेक करते, हा नारिया नारू चेक करते ते, ती काही ते चेक करायचं नाही.
हा जातो आणि जेसीबी घरी घेऊन जातो.
जेसीबी कायले का
हा हे घरात नाही घुसेल तर दरवाजे मोठे नको करू.
तू तसा नको म्हणू का, तू जेसीबी ने काही नाही, दरवाजे मोठे कर का काही कर, पण येते नको बोंबलू.
हा हा
जा जेसीबी घेऊन जा, जा.
जातो, मरतेच नाही माझं धोद्यात दिला लदन.
हा अरे होते का का चला मी कसाही जोडजाड करून पाहतो ना, हा इकडे ताणते ते तिकडे ताणते, कसाही झाला जमला जमला रे जमला. चिकन चिकन चिकन, पुरा वातावरण गरम आहे. ओ छोना बुलबुल, ओ बाबू बुलबुल.
डोलू तुझे आजोबा दिले?
हो हो गेले गेले.
तू ताई म्हण डोलू, तुझ्या आजोबा ते थवय की नाही?
हा
अजिबात आवडले नाही मला.
नाही त्याचा कसं आहे माहिती आहे का, तो आता म्हातारा झाला ना, बुडगा झाला, त्याच्यामुळे थोडासा कसं आहे बुजुर्गीच्या गोष्टी येतात. ते पण त्या मनानं बहुत चांगले आहेत माझे आजोबा. हो तू पाहशील जेव्हा लग्न करून येशील ना तेव्हा. हो
म्हणजे मी तुझ्या आजोबाला आवडली
हो बाबा खूपच आवडलीस.
म्हणजे आपलं लग्न होईल?
हो म्हणून तर तो असा करत होता काव पोरगी भेटली म्हणे.
अरे बापरे, दमला या तुझे उपकार झाले.
हो म्हणत जाता जाता म्हणत होता काहीतरी जेसीबी वगैरे नेतो म्हणे, दरवाजे मोठे करा लागते म्हणे, म्हणजे हे आली तर धसली.
कशासाठी? आतापर्यंत तू आजोबा माझी अति थत्ता कलून गेला आणि लग्नानंतर जर तू माझी थत्ता कलतील ना तर मी तुला काय म्हणेन माहिती आहे?
हो ना.